इथे बघा कसे मस्त तीन हरण आहेत.
अगं तू
ए जा, धाव धाव चला जाऊया. अगं मला, काय आहे भित्री? अगं पण मला कुठं करतात या?
लाईट लाव, लाईट लाव.
असं समोर ना आला का भीती वाटते. बाबा, माझी ओढणी कुठे गेली?
मम्मी.
चला
लाईट लाव, लाईट लाव.
कुठे गेली लाईट माझी?
लाईट लाव मोबाईलची.
आहे ना? हवा आली, हवा आली. चला ना मग.
चल, चल, चल. हवा येते. टॉर्च लावा, टॉर्च लावा.
बाबा मर.
हा डुप्लिकेट आहे, 50 रुपये घ्यायचे.
असं जवळ नाही यावं लागेल.
50 रुपयाला घ्यायचे.
असं आलं पाहिजे. स्वागत आहे, स्वागत आहे. घाम फुटला बाबा.
झाला सामान.
ए, इथं काहीतरी आहे. बाबा.
कुत्र्या तुझ्या.
व्हिडिओ करताना.
दिसतंय बारीक राजा, फोटो माझा काढ.
होय, आम्हाला नाही दिसला, आम्हाला नाही दिसला. काय दिसतोय तरी तो लाईट लावून
दलिंदर. खाली इथं, खाली इथं.
छान छान छान. झाला का? हा, झाला का या? इकडं काय आम्हाला?
ए उघड, पुढे जा तुम्ही ते.
चला चला.
पोरं आलं ते.
ए, बाहेर नका झालं, चल.
ए,
आपला आज तिसरा दिवस आहे आणि आपण दर्शनला गाडी घ्यायला आलो. आपण अजून कोल्हापुरातच आहे. आपण नंतर जाणार आहोत कुठेतरी देवीच्या पाया पडायला. तर आपण बघूया दर्शनला घ्यायला आलो आपण गाडी. आता आपण आलो दर्शनला गाडी घ्यायला. तर पाहू शकता. काका, तुमचं नाव काय?
राजेश नारायण मूर्ती, कोल्हापूर, शाहूपुरी.
कुठं राहता तुम्ही? हो, किती?
हां, आमचं टॉयचं दुकान आहे, 12 वर्ष झाले टॉयचं दुकान आहे. सॉफ्ट टॉय, टेडी, खेळणी.
आपण पाहू शकता. चला आपण आता घेऊया. काका, रिमोटवाली कार कुठून चालू आहे?
300पासून सुरुवात आहे. 300 आहे, ही 400 आहे, परत ही घेतला तर 500 आहे. त्याच्यानंतर मोठी आहे ते मोठे आहे, ही 1000ची आहे, ही 2000ची आहे. अशी घेईल तशी वेगवेगळी रेंज आहे. कोणती हवी बघा. ही सेलवरची आहे, ही घेतला तर चार्जिंगवरची आहे. कशी हवी बघा
कुठे ही चार्जिंग वरची कितीला आहे?
तुम्ही. ही चार्जिंग आहे, ही 2000ची.
म्हणजे
2000.
सेल घालू ना, फायनल आहे ना?
आपण पाहू शकतो इथं बार्बी सेट आहे मस्त. हा
सेल घालायचे काय सांगा म्हणजे.
कितीला आहे?
खूप छान छान आहे इथं.
ही 4000ची आहे. मोठे घेतला की तुम्हाला हेवी रेंज आहे.
टेडी बेअर आहेत.
जेवढी मोठी येशील तेवढं प्राइस वाढेल.
टेडी बेअर हे पाहू शकता. हा बघा टेडी बेअर. तर इथं फुटबॉल आहेत.
या सगळ्या गोष्टी आहेत.
परत अजून काय काय वस्तू मस्त आहे तिथं.
जरासं लवकरच नाही, मला कामं भरपूर, हे सगळं लावायचं असतं.
इथे दोन छोटेसे बाबा कसं आणि इथे मोठी गाडी आहे.
त्या मोठ्या आहेत ना, त्या 3000ला 3000, 4.
किती मोठ्या मोठ्या गाड्या आहेत वरती बघा.
ही काय करायचं, सेल घालायची,
आता पाहू शकते इथं डॉग काय काय तिथं मस्तपैकी छान छान.
मी दरवाजा खोल, दरवाजा पण खोलावते तिथे सारखं. ती बघ तिथे आहे बघ.
इथं पाहू शकता इथं गाड्या आहेत 350 पासून स्टार्ट
चार्जिंग वाली
ना
आहे तिथं.
गाडी आहे का?
पाहू शकता किती छोट्या छोट्या गाड्या आहेत.
चार्जिंग घ्यायचं का तुला?
दोन ते दोन आहेत ना,
हे स्पीडवर कंट्रोल करायचं असते. दाबलं ना स्पीडवर कंट्रोल करायचं.
हे दोन आहेत ना, तेच मागे पुढे.
तुमचं फायनल करा. एकदा काढलं की मला मग ते परत रिटर्न नाही.
आता आपण पाहू शकतो दर्शनी गाडी घेतली.
ही घे. मला पण सेल टाकायला लागतात.
थांब जरा,
ही घे.
थांब तू. सेल किती चालतो?
बघू.
तुमच्या मुलाचे चालवणं एवढं
काढून ठेवावं लागतं का? काढून ठेवावं लागतं.
काय गरज नाही.
नाही तर ही घे बॉक्स वाली. ही बघ, ही पण तशीच आहे.
बघू हे काय करते
ही बघ, ती पण तशीच आहे. खास दाखवते.
गाडी.
ए बाबा इकडे,
ए बाप्पा,
ए पोरे इकडे.
घे
मला बघू चालून.
आता घरी जाऊन चालवतो. हा,
द्या 2 मिनिटं द्या त्याला, कारण आता डायरेक्ट घरी जायच्यावर बस मध्ये ठेवलंय.
धर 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 लवकर धर धर.
बार्गेनिंग नाही आहे माझी, मी ठेवलेलं नाही. उगाच आता तुम्ही सकाळ सकाळी आहे म्हणून तुम्हाला कमी करायचं. 350 आहे, 300 रुपये पॅकिंग करा. तुमच्या रेटनं खरेदी व्हायचं म्हणजे अवघड आहे ते. खरेदी
मम्मी डमरू घेते.
मम्मी, आता एकच घे.
हा.
मम्मी, मला योग्य. मम्मी, योग्य.
चला, एक देतो, डमरू घेते.
थोडा बार्गेनिंग नाही हो, सांगितलं की तेवढं.
गाडी पण जाऊया बसमध्ये. आता आपण चालले मांढर देवीला. आता आपण कोल्हापूरमधून निघलेलो आहोत.
गाडीत काय गॉगल?
पूर्वताई, नेट चालू कर.
कालूबाईच्या नावानं, कालूबाईच्या नावानं, कालूबाईच्या नावानं.
मग काय काकी, कसं चाललंय? चांगला मस्त ना?
खूप छान, मस्त प्रवास झाला अगदी. आम्ही हे काय ग ते आपण नाही नाही,
कोल्हापूरमध्ये मांढरदेवी. आता मांढरा देवीला.
आता मांढरा देवीला चाललोत आपण. पण त्याच्या आधी पहिल्यांदा आपण ज्योतिबाला गेलो. तिथे ज्योतिबावरून निघालो आणि मग वाटेमध्ये बाळूमामाचं दर्शन घेतलं येता येता आणि त्याच्यानंतर कणेरी मठमध्ये दर्शन घेतलं. नंतर कोल्हापूरचं अंबाबाईचं दर्शन झालं. आता खूप छान दर्शन झालं अंबाबाईचं. आता आम्ही वस्ती करून आज सकाळी नाश्ता वगैरे करून आम्ही आता मांढरा देवीच्या दर्शनाला निघालो.
आई, तुम्हाला कसं वाटलं फिरून?
खूपच छान वाटलं.
काकी, तुम्हाला कसं वाटलं?
सुंदर. आता तुळशीला जाणार आहे.
तर आम्ही आता पोहोचलोय फायनली. चालले, अर्धी मागे आहेत, अर्धी पुढे आहेत.
आता आम्ही या.
आता आम्ही खंडोबाचं लग्न लग्न झालंय तिथं आले आहोत. आता आपण पोहोचलोय. आता आपण पोहोचलो.
माझा तिथं काढा पटकन फोटो. आज आपण काढू कुठे?
इकडे सगळा भंडारा आणि फुलं फुलं झाले.
हे लाईन मध्ये राहा, इकडे बघा ना, एक आवाज आहे एलकोट एलकोट. आरती चालू आहे का?
आपण आता लाईन
बाहेर जाऊया, एलकोट एलकोट भंडारा. चल.
दर्शन आता झालंय, बाहेर चाल. मम्मी, आपण आता कुठं आलो?
वाईला.
वाईच्या गणपतीला. आपण आलो. कुठं आलो?
मांढरा देवीला.
मांढरा देवीला. खूप वरती आहे थोडं, आपल्या वरती जायची.
ए गुड्डे.
आता मम्मी इथं होती येते देवीला. तर देवी कशी सजवली बघा. तिथे किती छान छान आहे बघा.
वरती जाऊन.
काय आलं? बरोबर दिसते. मस्त हिरवा निसर्ग आहे तिकडं. सकाळी गार्डन आहे आणि आपण पाहू शकता किती उंच आहे. पूर्ण टोकावर आले आपण.
तिथं अशी उलटे उभे राहता झाडाजवळ.
बघा आपण किती वरती आलो.
थांबा थांबा, तिथं तिथं थांबा, थांबा ना तिथंच थांब जरा. दोन पायावर चढू मला.
मम्मीला पाहू शकता किती खाल भारी दिसत आहे वरती आल्यानंतर. मंदिराजवळ आलो आता आपण. देवीचा दर्शन घेतलं, आता खाली चालले.
इथं खालचा नजारा.
जाताना दिलं नाही, येताना दिलं नाही.
तर बघा मस्त हिरवागार आहे, गुलाबाची झाडं, शोची झाडं आहेत, हिरवा गार्डन आहे मस्त. 100 पायऱ्या चढून गेलेले आहोत. काय खाऊया, 100 पायऱ्या चढायचं, एवढे 100 पायऱ्या चढून गेलेत आपण. आई आपल्याला काकडी देते सगळ्यांना. कोणी कोणी काय काय घेतलंय आता पाहूया, आपण पाहूया.
आई कुठे काय करते?
काय आई, हे काय करताय तुम्ही?
हा, मी डॉली बरोबर खेळते. आता तिला मुलगी झाली काय ना, म्हणून ती डॉल बरोबर खेळते.
अच्छा, असं आहे का?
हा, मला खूप आवडते खेळायला मुली बरोबर. शेजारी आहेत ना आमची छोटी छोटी मुलं, तर त्यांच्या बरोबर डॉलीला घेऊन आम्ही खेळतो, मजा करतो.
आई मला नाही का?
बाबा हे घे पिस्तूल. अरे तिला नको मारू ना, असं डॉलीला नको मारू ना. तू आहे तरी असू दे ना, डॉलीला नको मारू ना.
आता मिठी मार.
आई मी आहे. आय्या काकी, काय करताय तुम्ही?
अगं बघ मी कसली भारी गाडी घेतले.
म्हणजे कशासाठी घेतली तुम्ही?
उद्या मी अलिबागला ट्रेनिंगला जाणार आहे ना, मग ट्रेनिंग संपली की मी गाडी घेऊन अशी बीच वर जाणार.
हा आय्या, पण ती गाडी तुम्हाला तर वरतीच नेणार, खालती काय वरती नेणार डायरेक्ट.
मग माझं वजन कमी आहे, म्हणजे आम्ही दोघे हवेत झुक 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 झुक. बघ तू येणार का बघायला?
हा मग मी पण येणार.
मग चल उद्या अलिबागला.
आय्या काकी, हे काय करताय तुम्ही?
मी ना हे ब्लेंडर घेतलेलं आहे मांढरा देवीमधून.
कशासाठी घेतलंय?
हे ना, मी माझी बऱ्याच दिवस इच्छा आहे का मी ब्लेंडरची स्पर्धा असेल ना तर चांगल्यापैकी चांगला भोवरा म्हणजे फिरून मस्त मी पहिला नंबर पटकावेन. त्याच
हो, आमचा आशीर्वाद सगळ्यांचा तुमच्या पाठीशीच आहे आणि all the best.
thank you, thank you, thank you very much.
अय्या काकी, तुम्ही इथं डंपर घेतलाय, कशासाठी घेतलाय? काय काम चालू आहे?
माती टाकण्यासाठी आमच्या गावातला प्रवीण गायकर आहे ना, त्यांची वीट भट्टी आहे, ते माती टाकायचं काम करणार आहेत आता आम्ही.
असं आहे का? हा, आमच्याकडे पण येऊन द्या एकदा.
हा. नाही ना, तिकडे तेवढे लांब परवडणार नाही आम्हाला. आम्हाला प्रवीण गायकरच्या इथं बरोबर परवडणार.
कसं नाही परवडणार? आम्ही तुम्हाला वाढवून देऊ
नाही हो, नका, आम्हाला नाही परवडत. आम्ही प्रवीण गायकरच्या जिथं माती टाकणार, टाक माती थाप पिटा.
अरे वा, तुम्ही काय घेतलंय?
आम्ही ट्रेन घेतली.
कुठं जाणार ट्रेन मध्ये बसून?
ट्रेन मध्ये बसून आम्ही अयोध्येला जाणार.
कोण कोण जाणार आहोत?
माझा मुलगा चालली ट्रेन, त्यात मी, माझे मिस्टर आणि मुलगी बसल आणि आम्ही जाऊ झुक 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 आतून गाडी आणि थेट अयोध्येला जाणार.
आम्ही पण येणार. काय घेतलंय? जेसीबीची काय करणार तुम्ही? मी जेसीबी थेट शेतावर जाणार. अय्या मम्मी, तुम्ही एवढ्या गाड्या घेतल्या?
अगं बाई, काय करू, ड्रायव्हिंग तर तूच करतास, माहिती आहे ना तुला. तुझा बी कंबर ढिला झाले ना, माझा बी मोडले. बघ आता कोण घेत का कॉन्ट्रॅक्ट, गाडी तर घेतल्या.
आता तूच बघ, आता
नाही नाही बाबा, नाही नाही बाबा, मला नाही जमणार. मी तर महिला आहे नाही. बघ मोरे बिरे काका घेतन का काय?
चालेल, बघ मग. अय्या, या काकी तर इथंच बसले मोबाईल घेऊन. बाकीच्या इथं काय काय घेतलंय? ओ काकी, एक्सक्यूज मी. ओ काकी, ओ काकी, तुम्हाला लक्ष आहे का नाही? कुठे आहे तुमचं लक्ष?
काय झालं?
तुम्हाला आवाज येतोय का नाही?
नाही ग, मी मोबाईल मध्ये बघते.
काय मोबाईल चालवायचं?
आता रील्स बघत होती जराशा.
काय बघायचं रील्स? काय भेटतो त्या रील्स मध्ये एवढं?
जरासा विरंगुळा.
अय्या खरंच बाबा, तुम्ही काकी ना ते मागचे बघा काय काय घेऊन चालले बघा. या तुम्ही मोबाईल मध्ये येत अजून.
हो का? काय काय घेतलंय? कोणी कोणी काय काय घेतलंय ग?
गेली सगळी. आणि तुम्ही एकट्याच इथं थांबले.
अरे देवा.
तर आता आपण आलोय, पोहोचलो फायनली घरी. आता म्हणजे वाजले 11:10 झाले. तर आता आपण ब्लॉग एंड करतोय. आपण आता 7-8 ठिकाणी देवस्थान करून आलो आहोत. तर आता आपण ब्लॉग एंड करतोय. आपण 3 दिवस वस्ती गेली. आपण रात्री इथून निघलेलो 9 वाजता आणि इथं आता वाजले फायनली 11:10 झाले. तर आपण आता तुमची साथ अशीच राहू दे आणि पुढे पण अशीच राहू दे साथ तुमची. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट पण करा. आणि आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की कमेंटला कळवा आणि आमच्या व्हिडिओमध्ये काय कमी आहे काय. आणि आजची व्हिडिओ, या फेरीसची व्हिडिओ तर आजची खूप कॉमेडी पण व्हिडिओ आहे, आपण बघा, आपण नक्कीच खुश व्हाल. आणि आता आपण ब्लॉग एंड करतोय. चला बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.